नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तुरीच्या डाळीचं वरण कसं बनवायचं तर ते बघणार आहोत. इथं मी काय केलं, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुतली आणि ती कुकरला लावून त्याच्यात 3 शिट्ट्या करून घेतल्या. मी मध्यमच गॅस होता, त्याच्यात 3 शिट्ट्या करून घेतल्या. डाळ शिजली पाहिजे आपली. हे बघा, आपली डाळ आता शिजून तयार झालेली आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ ना चांगली शिजती. आता ती ना अशी चमच्याने अशी रगडून घ्यायची, बारीक झाली पाहिजे, नाहीतर नाही बारीक नाही झाली पाणी चोथा पाणी साथ झाल्यासारखंच होतं. आता त्यासारखे फोडणीला लागणारं साहित्य बघू. इथं कोथिंबीर आहे, हिरवी मिरची घेतली, लसूण ठेचून घेतलाय आणि टमाटर घेतलाय. आता त्यात तेल गरम करायला ठेवलं आहे का कढईमध्ये, कढई ठेवली, तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरे, आधी मोहरी टाकली, मग जिरे टाकली, नंतर आपला जर कढीपत्ता असल्यावर चांगला लागतो, पण माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, लसूण टाकून दिला आणि हलवून घेतलं. कमी गॅसवरच आहे ते जळण, त्याच्यामुळं कमीच गॅस ठेवला आहे. आणि त्याच्यात 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, हिरव्या मिरच्या 2 तुकडे टाकले, कारण लहान लेकरांना पण खायचं असतं ना. आणि थोडासा हिंग टाकला, ते चांगलं हलवून घेतलं. परत ते परतत आलं थोडंसं, मग त्यात टोमॅटो टाकला, अर्धा चिरलेला टोमॅटो होता, अर्धा चिरलेला टोमॅटो टाकला आणि हलवून घेतलं. आणि थोडीशी, लई नाही, थोडीशी कोथिंबीर टाकायची, वरून पण टाकायची, तेलात टाकली का अजून त्याची चव वेगळीच लागते बघा कोथिंबीरीची, त्याच्यामुळे त्याच्यात टाकलं. ते हलवून घेतलं सगळीकडून, 2 मिनटं हलवलं आणि त्याच्यात मग अर्धा चमचा हळद टाकली. हळद टाकून ते पण आपण चांगलं हलवून घेतलं. कमी गॅसवर परतून द्यायचं, ते काय शिजतं चांगलं हे होतं, डाळ ते शिजलेली असते. ते झालं की आपली डाळ त्याच्यामध्ये टाकून द्यायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला ना, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आता मी काय करते, त्याच्यामध्ये डाळ टाकून घेतली, पाणी पाणी सगळं जेवढं लागतंय तुम्हाला घट पातळवर बघायची, घट पातळ किती लागतंय ते. ही आपली घरी बनवलेली डाळ आहे, ही ना थोडीशी जरी टाकली, अर्धी वाटी टाकली की एक वाटी होती, लय मोठी होती, डबलच होती शिजून, त्याच्यामुळे मी तेवढीच टाकलेली. तर इथं आपलं वरण तयार आहे. आता ह्याला आहे ना कमीच गॅसवर आहे ना असं 5-6 मिनटं असं उकळून द्यायचं बारीक गॅसवर. ते उकळलं का त्याचे कलरच चेंज होतो बघा. आणि त्यात आता वरून कोथिंबीर दिली टाकून आणि चवीनुसार मीठ, मी थोडं डाळीत मीठ टाकलं होतं म्हणून कमीच टाकलं याच्यामध्ये, शिजवताना टाकलं होतं त्याच्यामुळे. आता हे कमी गॅसवर आहे ना बघा 5-6 मिनटं चांगली उकळून द्यायची.
आता 5-6 मिनटं झाले, तर आता गॅस बंद केला आहे. आता आपल्या तुरीचं वरण तयार झालेलं आहे. तर हे ना पांढऱ्या भातासोबत खायचं एकदम भारी लागतं, एक नंबर. आपलं वरण तयार झालं आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.